kalyan च्या महात्मा फुले पोलिसांनी एका सराईत दुचाकी चोरट्याला अटक केली आहे. कुणाल साबळे असे या चोरट्याचे नाव असून कुणाल हा एका खाजगी कंपनीत डिलिव्हरी बॉयचे काम करायचा, मात्र त्याचा खरा धंदा गाडी चोरण्याचा होता. सीसीटीव्हीच्या आधारे पोलिसांनी कुणालला बेड्या ठोकल्या. त्याच्याकडून पोलिसांनी तीन दुचाकी, एक रिक्षा हस्तगत केली आहे. गणेशोत्सवादरम्यान पोलीस बंदोबस्तात असल्याची संधी साधत कुणालने दुचाकी रिक्षा चोरण्याचा सपाटा लावला. कल्याण पश्चिमेतील एका नामांकित हॉटेल समोर पार्क केलेली बाईक चोरतानाचा सीसीटीव्ही पोलिसांच्या हाती लागला आणि कुणाल पोलिसांच्या जाळ्यात सापडला. कल्याण पूर्व येथील चक्कीनाका परिसरात राहणारा कुणाल याने याआधी देखील गाड्या चोरी केल्याचा संशय पोलिसांना असून महात्मा फुले पोलीस तपास करीत आहेत.
अ, गेल्या काही दिवसापासून अ, पोलिसांचे अ, जे व्यस्तता चालू आहे, बंदोबस्त आणि बाकी विविध लॉ अँड ऑर्डरच्या इश्यूवरती, तर त्या पोलिसांच्या व्यस्ततेचा फायदा घेऊन अ, बाजारपेठ झालं, खडकपाडा झालं, महात्मा फुले पोलीस स्टेशन झालं, यांच्या हद्दीतून बाईक चोरी होण्याचं प्रमाण अ, वाढलं होतं. तर येण्या याच्या अनुषंगाने महात्मा फुले चौक पोलीस स्टेशनच्या डी बीच्या अंमलदारांना आम्ही सूचना दिली. त्याच्यावरून त्यांनी अ, पाठपुरावा केला असता सी आर नंबर नऊशे एकोणचाळीस अब्लिक दोन हजार चारमध्ये काही अ, जे अ, चोरी झाली होती बाईक, तर त्याचे फुटेज वगैरे तपासून माहिती घेतली आणि माहितीच्या आधारे जी माहिती मिळाली तर त्यावरून आपण अ, अ, आरोपी अ, कुणाल राजेश साबळे यास ताब्यात घेतलं. ताब्यात घेतल्यानंतर अ, त्याच्याकडे अधिक सखोल विचार चौकस विचारपूस केली तर त्याच्यामुळं त्या गुन्ह्यामधली त्यांनी मोटरसायकल चोरी केली असल्याचे कबूल केले आणि अजूनही अ, खडकपाडा पोलीस स्टेशनच्या हद्दीमधील दोन मोटरसायकल आणि महात्मा फुले चौक पोलीस स्टेशन हद्दीमधली एक मोटरसायकल आणि रिक्षा चोरी केल्याचे कबूल केले. त्याप्रमाणे पंचासहित आपण पंचनामा करून त्या मोटरसायकल रिकव्हर केल्या आहेत. अ, त्याला अटक करून त्याच्याकडे अधिक विचारपूस चालू आहे आणि अजून काही गुन्हे त्याच्याकडून उघडकीस येण्याची शक्यता आहे.